नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्रातील रहस्यमयी गाव दर चार वर्षांनी इथले ग्रामस्थ घरदार सगळं आहे तसं सोडून गावातून पळून जात जातात. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर. महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या चालीरीती आणि परंपरा पाहायला मिळतात. कोकणात विविध प्रथा पाहायला मिळतात. त्यापैकीच एक आहे गावपळ प्रथा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात शेकडो वर्षापासून ही गावपळची प्रथा सुरू आहे. दर चार वर्षांनी इथले ग्रामस्थ घरदार सगळं आहे तसंच सोडून गावातून पळून जातात. वर्षानुवर्षे ही प्रथा पाळली जात आहे. महाराष्ट्रातील विशेषतः कोकणातील काही ठराविक गावांमध्ये आजही गावपळण ही परंपरा पाळली जाते. शेकडो वर्षांपासून चालत आलेल्या या परंपरेचे आजही पालन केले जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आचरा या गावात न चुकता या परंपरेचे पालन केले जाते. आचरा गावचे रहिवासी दर चार वर्षांनी या गावपळणीची आतुरतेने वाट पाहत असतात. ग्रामदैवताकडे म्हणजे श्री देव इनामदार रामेश्वराच्या चरणी कौल लावला जातो. यानंतर गावपळीच्या प्रथेचे नियोजन केले जाते. संपूर्ण गावाचं लक्ष या दे हा देव काय कौल देणार याकडे लागलेलं असतं. देवाने होकारार्थी कौल देताच गावपळणीची तयारी सुरू होते. तीन दिवसांसाठी संपूर्ण गाव वेशीबाहेर पळून जातं. दर चार वर्षांनी होणारी ही गावपळण प्रथा यंदा पंधरा डिसेंबरपासून सुरू झाली. तीन दिवसांसाठी गावपळण वेशीबाहेर आला. अर्थात गावातील सर्व लोक आचार्याच्या वेशीबाहेर थांबले आहे. ग्रामस्थ गुराढोरांसह घराला कुलूप लावून गावाबाहेर थांबले. या दरम्यान गावात पूर्णपणे शुकशुकाट असतो. कुणीही गावात जात नाही. आचरे गावात ही प्रथा नेमकी सुरू झाली हे सांगता येऊ शकत नाही. मात्र शेकडो वर्षांपूर्वी आचरे या गावात भूतपिशाच्यांनी उच्छाद मांडला होता, ज्यामुळे गावातील लोकांच्या जीवनात अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्या काळात गावकऱ्यांनी श्रीदेव रामेश्वराला शरण जाऊन त्याच्या चरणी साकडं घातलं होतं. देव रामेश्वराने त्यांना तीन दिवस आणि तीन रात्रींकरता गाव सोडण्याचा आदेश दिला. या कालावधीत रामेश्वराच्या कृपेने संपूर्ण गाव भूतपिशाच्यापासून मुक्त झालं अशी आख्यायिका इथले ग्रामस्थ सांगतात. तर काही वर्षांपूर्वी गावाला एका साथीच्या आजाराने थैमान घातले होते. यावेळी गावातून संपूर्ण रोगराई नष्ट व्हावी यासाठी ग्रामस्थ गाव सोडून गेले होते असे सांगितले जाते. शेकडो वर्षांपासून ग्रामस्थ आजही ही प्रथा पाळत आहेत. ग्रामस्थ आपल्या घरातील गुरंढोरं, कोंबड्या, मांजरी आणि कुत्रे घेऊन परिवारासोबत गावच्या वेशीबाहेर तीन दिवसांचा संसार थाटतात. संपूर्ण गाव एकत्र राहतो. सर्व मिळून तात्पुरत्या निवाऱ्याची सोय करतात. गावातील सर्व लोक एकत्र मिळून जेवण तसेच इतर कामे करतात. कुणी कुणाशी वाद घालत नाही. सतरा डिसेंबर ही शेवटची रात्र होती. तीन दिवसानंतर म्हणजेच ग्रामस्थांनी पुन्हा गावात प्रवेश केला. घर आणि अंगणाची झाडलोट करून ग्रामस्थ संपूर्ण गावचा परिसर स्वच्छ करतात. हे गाव पुन्हा नव्याने आपलं वास्तव सुरू करतात. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.